सर्वांना. तर आज मी आलो आहे आमच्या शेतात. मी आपल्याला दावणार आहोत आमच्या वावरात काय काय लावलेलं आहे व लावून किती दिवस झाले व पीक कसे आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला शेअर करत आहे. आमचं गाव इथून भरपूर लांब आहे. तुम्हाला थोडंफार व्हिडिओमध्ये आमच्या गावाचं घर दिसत असेल. पाण्याचं असं छानसं वातावरण इकडे बनलेलं आहे. हवा चालू आहे मस्तान. हे आमच्या शेतातले गाई गाईंचा गोटा व पलीकडे याच्यात आमचं शेती उपयोगी पडणारं सामान असतं, तसेच की खत व आपले काही वगैरे वगैरे. जे जे समोर तुम्ही बघत आहात ते आहे खास आपल्या बैलांसाठी आम्ही ना घास लावलेला आहे. त्याच्याच बाजूला आपण बघू शकतात विहीर आहे. चला तुम्हाला विहिरीचं पाणी लावतो. आताच्या परिस्थितीमध्ये आमच्या विहिरीला किती पाणी आहे बघा. आता सध्या हिला दोन ते अडीच पुरुष पाणी आहे, तुम्ही बघू शकतात. म्हणजे जे आमच्या आसपासच्या शेतात जे लोक येतात ना कामायला किंवा कशालाही पण, तर ते या चाकीच्याद्वारे पाणी काढून पाणी पितात. हे खास बैलांसाठी घास पेरलेला आहे. त्याच्यातच आम्ही एक लिंबोणीचं झाड पण लावलेलं आहे, बघू शकतात. इथून मोटर चालू करायची, ज्या पाईपवाटे इथं जोडायचं. तुम्ही बघू शकतात हौद पण एकदम स्वच्छ. चला तर तुम्हाला मी माझ्या आता शेतात लागवड केलेली पिकं धावतो.
तुम्हाला आता पिकं दावा तुम्ही. इथं आम्ही ना एक केळीचे झाड पण लावलेलं आहे. ही आमची दीड महिन्याची सरकी आहे. ही बघा.
Incoming voice call from Abia Geo.
बघा, त्याच्याच शेजारी हे मुंगाचे झाड पण आहे. याला फक्त एक महिना झालेला आहे लावून. आपण बघू शकतात कशी क्वालिटी आहे. याच्यावर मी फवारणी केली होती सुपर प्रोफेक्स आणि इमामेक्टिन. तर आपण बघू शकतात, मला फवारायला दोन ते तीन दिवस झालेले आहे. आम्ही ना ठिबक सिंचनद्वारे कापसाची लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकतात, या अशा प्रकारची आम्ही ना शेती केलेली आहे. तुमच्याकडे कशा प्रकारे केले जाते कमेंटमध्ये नक्की सांगा. ही इथपर्यंत आमची सरकी आहे. बघा, हा आमच्या गावाचा डोंगर आहे. हे इथं तुरीमध्ये चवळीचे झाड पण लावलेले आहे आईने. पाऊस नाही म्हणून असं वाटतंय, तरी पण आमच्याकडे पावसाचं वातावरण खूप चांगल्या प्रकारे आहे. तुम्ही बघू शकतात. तुमच्याकडे कधी पाऊस झाला आहे तेही कळवा. हे बघा, आता इथून आम्ही ना तुरीची लागवड केली. या अशा प्रकारे आम्ही ना तूर लावलेला आहे. हे बघा, एक महिना झाला याला लागवड करून. आता तुम्ही बघू शकता आमची मक्का. मी मागच्या मिनी ब्लॉगमध्ये याचा व्हिडिओ तयार केलेला होता, तेव्हा तुम्हाला मी नुसती पीक दावली होती. ही बघा, ही पट्टा पद्धत पद्ध पट्टा पद्धतीनं लावलेली मक्का आहे. म्हणजे शेजारी शेजारी दोन तास. ही बघा, अशी मक्का आहे आमची. ना कोणतं थ्रिप्स, ना काही व्हायरस, ना अळाई, काहीच नाही. तुम्ही बघू शकतात. असं नाही की मी तुम्हाला काही थोडे चांगलेच पीक दावीन, असं काही नाही. तुम्ही प कोणताही सांगा मला, मी देऊ शकतो. ही पट्टा पद्धतीने लावलेली मक्का आहे. तर ही मक्का इथून तर जे बोर्ड दिसतंय तुम्हाला तिथपर्यंत आमचं रान आहे.
रानामध्ये आम्ही ना थोडेफार झाडे लागवड पण केली आहे, तेही तुम्हाला दावतो. झाडं लागवड केलेली आहे, छानसे ते आता शिलगले पण आहे. तर इथं आम्ही लावलेलं आहे हे पेरूचं झाड आहे बघा, एकदम मस्त शेंडी फुटले याला. त्याच्याच शेजारी आम्ही आंब्याचं मँगोचं झाड पण लावलेलं आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे काहीतरी कशाच झाड आहे मला काही माहीत नाही, पण याला भाजीमध्ये किंवा चांगली चव येण्यासाठी याला याचा वापर केला जातो. आणि हा आहे आमच्या वावराला, हे याला शेततळं म्हणतात, तुम्ही बघू शकता. त्याच्यात मी आता सध्या गाईला आणि शेळीला चरायला सोडलेलं आहे. ते गाय आता माझ्याकडे बघते, मी तिकडे गेलो तर. आणि आम्ही ना चौकून सगळ्या वावराला असं रोई रोई जे आहे ना ते माल येऊ नये, त्याच्यामुळे आम्ही सगळ्या वावराला कंपाऊंड केलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता. हे बाई हे दिस तुम्हाला दिसत नसेल ना, तुम्ही बघा, या अशा प्रकारे कंपाऊंड केलेलं आहे. हे पुरं हे पुऱ्या वावराला असं कंपाऊंड आहे, संपूर्ण वावराला आम्ही कंपाऊंड केलेलं आहे. तुम्ही बघा, कारण हा डोंगरावून जे आहे ना ते रोई खाली यायचे सरळ, तर ते काहीच माल ठेवायचे नाही. मग त्यामुळं आम्ही ना हे वावराला कंपाऊंड केली. तर आता आपण बघू शकतात एक आमचं आत्ताही नुकसान केलेलं नाही त्यांनी, एक पण झाड त्यांनी असं उद्ध्वस्त केलं नाही. नाहीतर पहिले कंपाऊंड नव्हते ना, तर ते एक पण झाडाला असं वाढू द्यायचे नाही. हे बघा, आम्हाला त्यांच्यापासून आता काही नुकसान नाही व कुठले हानी नाही. मक्का पण क्लिअर आहे, इकडून बी आपण चौकून बघू शकतात.
हे आमचे इथपर्यंत कंपाऊंड आहे वावराचे. त्याच्याच खाली आमच्या भावकीचं वावर आहे. ते बांधार बांध कोरल्यापर्यंत भांडणं होऊ नये म्हणून आम्ही ना हे कंपाऊंड केलेलं आहे. तर आपल्या दिसत असेल हे बा, आमचे मोठे बंधू इकडे कोळपणी करताय सरकीला. ते लांब आहे, आता मी त्यांच्याकडे जाऊ शकत नाही, कारण असं आमच्यामध्ये ही जाळी आहे. हे बघा, इथून तिथून आहे. आणि आम्ही मक्कासुद्धा ठिबक सिंचनद्वारे लागवड केलेली आहे. हे बघा, ही नळी, ही मक्का. याला आता थोड्याच वेळात पाऊस ठिबक सिंचनद्वारे पाणी सोडायचे. लाईटची वाट बघतोय गावाची, पण लाईट काही येईना झाली. मित्रांनो, याच्यावर आता कोणती फवारणी करावी हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. हे बघा, ही अशी आता त्याची क्वालिटी आहे, तुम्ही बघा. आणि हा याच्यात असं थोडं गवत पण उगलेलं आहे बारीक बारीक. याच्यावर कोणतं फवारणी करावी ते आपलं उत्तर मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मी ते त्याची चौकशी करून वा ते घेऊ शकतो बा. ह्या मक्कावर मी डेलिगेटची फवारणी केलेली होती, तेव्हा ती दोन दोन पानावर होती. तर आता डेलिगेटची फवारणीचा मला रिझल्ट खूप भारी वाटला, कारण अजूनसुद्धा एका धांड्यातसुद्धा अशी आळाई पडलेली नाही. डेलिगेटमुळे कत्ता आळी नाही याच्यावर. तुम्ही बघू शकता हे बा, एक पण धांडा लागलेला नाही. मी डेलिगेट याच्यात वीस एम एल प्रति टाकी वापरले होते. वीस लिटरचा पंप होता, म्हणजे मी दहा लिटरला वीस मिली औषध वापरून याच्यावर फवारणी केली. आज फवारणी करून पुरे कंप्लीट पंधरा दिवस झालेले, तरी पण अजून काही रिॲक्शन वाटलं नाही. पहिले थोडेफार होते, त्यांच्याजवळ मी जगून बघितलं तर ते पीक एकदम मला व्यवस्थित वाटले. हीच नव्हे तर मी इकडे सुद्धा दिल्ली गेटची फवारणी केलेली आहे. हे वरलं रानसुद्धा आमचंच आहे. इथं असा बांध टाकलेला आहे, म्हणजे या वावराचं पाणी या वावरात नाही. हे बघा, ये हे पण रान आमचंच आहे. ही मक्का फक्त दहा दिवस लेट लावलेली आहे, तरी आपण बघू शकतात ही काही पाखरांनी खाल्लेली आहे, काही मोरांनी खाल्लेली आहे. आमच्याकडे मोरं पण आहे. हे बा, काही काही ठिकाणी उगेल पण नाही. या अशा इथून छड्या काढलेली ठिबक सिंचनच्या. याला पण ठिबक सिंचन आहे. हे बा, याला पाण्याची खूप आवश्यकता आहे. मी कवाची लाईटची वाट बघतोय पण लाईट काय येणं झाली. हे बा, डेलिगेटचा असर मला काही फरक वाटला पण नाही डेलिगेटना. चांगलं औषध आहे, तुम्ही पण मारा, रिझल्ट खूप चांगला आहे. हे बा, एक पण दांडा लागेल नाही, एक बी नाही. हा लागेल होता पहिला. हे बा, याचा पोंगा बघा, क्लिअर आहे एकदम. हे बा, तर ही आमची शेती आहे. आता असं वाटतं मोटर चालू करू की नको करू, कारण पाऊस याची शक्यता खूपच आहे इकडे. कारण थोडी हवा पण सुटली आहे, हवा पण आहे आणि आपण बघू शकतात आभाळ पण आलेलं आहे आणि थोडंसं ऊन पण आहे. जर पाऊस नाही आला आणि मी मोटर जर चालू नाही केली तर हे पीक अजून असं सुकून सुकल्यासारखं वाटेल. जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत काही खरं नाही. शेतकऱ्याचं असंच आहे. शेतकरी खोक्याजवळ गेला की लाईट गेली समजा, बटन दाबलं पाणी व्यवस्थेवरच लाईट चालली जाते. वरल्या पाण्याची अपेक्षा करू करू आता हे दिवस आले. पाण्याला बी पंधरा दिवस झाले आमच्याकडे पडायला, त्यामुळं विहिरीतली मोटर चालू करायची. मी तुम्हाला जी पहिली विहीर दावली की नाही व्हिडिओमध्ये, त्या विहिरीतून आम्हाला मोटरना पाणी काढायचं आहे. तुम्हाला तिथं पाईप पण बसवायचं अजून. हां, पाईप बसवून जोडून हे सिंचनचे कॉक चालू करायचे. सिंचनद्वारे पहिले हे आमच्या कपाशीला पाणी सोडायचं आहे, हे तुरीला किंवा कपाशीला, कारण हा माल पुरा असा सुकल्यासारखा झालेला आहे. याच्यावर कोणती फवारणी करावी हे तरी सा कळवा आम्हाला. व हे झाड कोणते याला तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करा.
तुम्ही कमेंट करू शकतात, मला सांगा. मी खूप दिवसांनी आज शेतात आलेलो आहे. माझं जे ना गावामध्ये शॉप आहे, इलेक्ट्रॉनिक शॉप. तर मी काही एवढं शेताकडे येत नसतो, बाबा आणि आई शेत असतात. पाहुणे येले होते, त्याच्यामुळं म्हणले पप्पा म्हणले, आई आणि वडील म्हणले तू शेतात जा, गाईला आणि त्यांना म चारा टाक आणि ठिबक सिंचनद्वारे मोटर चालू कर. तर मी त्यांच्या सांगण्यामुळे आज शेतात आलेलो आहे. अजून पण लाईट आलेली नाही, कारण इथं लाईट लागली असता आता. ये बघा, हे कशाचं आहे काय म्हणते याला, उडीद म्हणते का मूग म्हणतात हे मला काही माहीत नाही. हे झाड सारखेच दिसत आहे, कोणतं झाड कोणतं आहे काही कळत नाही. या असे आम्ही ना हे बा मध्ये सारखी इकून पुन्हा ते उडीद आहे का मूग आहे ते लावलेलं आहे. हे बघा दोन्ही साईडला मध्ये सारखीच तास आहे. हे बघा, हे अशी इथून ते इथपर्यंत लावलेलं आहे ते, म्हणजे पाच सहा तास आहे. आणि इकडून सुद्धा असे कंपाऊंड केलेलं आहे बघा. व्हिडिओमध्ये पहिले तुम्हाला दिसले नसेल, हे असे कंपाऊंड आहे पूर्ण वावराला. आहे बा, पलीकडे पण कंपाऊंड आहे. आता माझे पाय खूप दुखले, कारण मी पुरा वावराला राऊंड घेतला. हे बा, हे आमच्या मोठ्या भावकीची सारखे म्हणजे बंधाऱ्याचा वाद होऊ नये व आपलं ते पिकाचं नुकसान करू नये प्राणी जनावर, ते रोईना ते भरपूर नुकसान करतात, म्हणून आम्ही कंपाऊंड बी केले. आणि आता हे कंपाऊंडमुळे आमचे भावकीत जे आहे ना भांडणं व्हायचे कारण नाही, काही काही नाही. त्याच्याकरता हे असं गरजेचं आहे, आम्हाला खूप गरजेचं झालेलं आहे. तर नेक्स्ट मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये या वावराला पण कंपाऊंड करायला लावेल. या या आमच्या पलीकडल्या ते पहा, पलीकडून ती हिरवी जाळी जी लावेल ना त्याच्यात लावलेलं आहे मिरची, मिरची पीक, त्याच्यात मिरची लावलेली आहे शिमला मिरची. म्हणून त्यांनी ते रोई येतात ना त्यांच्याकरता हे पहा कि किती लांबपर्यंत जाळी लावलेली आहे, इथून ते इथपर्यंत त्यांची मिरची. त्यांनी कंपाऊंड करायची करायला टाईम नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी घरगुती हा उपाय करून त्यांच्या मिरचीचं संरक्षण केलं. आता ते सध्या मिरचीची क्वालिटी तुम्हाला दाखवायला गेलो असतो मी, पण हे कंपाऊंड आहे मध्ये, तिकडे गेट भरपूर लांब आहे इकडे.
तर अशी आमच्याकडे उद्यानिक शेती आहे. इकडे खाली आमच्या वावराच्या खालीच नाही का एक जामाचा बाग पण आहे. जाम म्हणजे तुम्हाला जाम समजणार नाही, पण पेरू, त्याला पेरू म्हणत्या. तुम्ही बघू शकता इकडे खाली पेरूची शेती पण आहे. हे जे वावर आहे ना, हे त्यांचंच वावर आहे, जे आमचे मोठे बंधू आहे त्यांचंच वावर आहे. त्यांची पण मक्का बघू शकतात. त्यांनी सिंगल इयर पद्धतीने मक्का लावलेले आहे. त्याच्याच खाली त्यांचा समजा पेरूचा बाग पण आहे. तिकडे ते कोळपणी करताय, ती मक्का कोळपणी करताय. त्यांची मक्का इथून तर इथपर्यंत मक्का आहे आणि हे पण वावर त्यांचंच आहे. त्याच्यात त्यांनी सारखी लावणी केलेली आहे. त्याच्यात पुन्हा बागायत बा बागायत शेती आहे, बागायत पण केलेली आहे. त्याच्यात म्हणजे असे ते लावणीचे जांभळे नाही म्हणत त्याला, मोठाले ते जांभळाची शेती आहे. तुम्ही बघू शकता इथं जांभळी आहे. खाली त्याच्या हे जामाच्या खालून जे ना तो मोसंबीचा बाग पण आहे. पण आपल्याला तिकडे जायला खूप वेळ लागेल, कारण याला हे बा याच्याहून जा ते घुसू शकतं. याला लय आणीदार ये हे बा, लय आणीदार ती घुसू शकते. आणि इथल्यावरून कुदण्या म्हणल्यावर हे बा खाली किती खोल आहे पुन्हा. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस जर वेळ भेटला मला तर मी तुम्हाला नक्की तेवढी शेती ते बागायची माहिती व सगळी माहिती तिथली तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन. बरं मित्रांनो, आमचे पीक कसे वाटले तुम्हाला? मी आज फर्स्ट टाइम लाईव्ह केलेलं आहे माझं, तर तुम्ही नक्की कळवा आमची शेती कशी आहे, काय वाटलं तुम्हाला. काही थोडीफार माहिती चुकली असेल तर क्षमस्व. कारण मी जे बोल बोलता बोलता बोल गुत्तो ना तुमच्याशी, ते मला तुम पहिली बार मी लाईव्ह बोलत आहे. आजपर्यंत मी लाईव्ह केलेलं नाही आहे. लाईव्ह केलेलं आहे तर माझा आवाज आहे, पण याच्या पुढे मी तुम्हाला असे लाईव्हमध्ये सगळं अपडेट देत राहीन, शेतीविषयी किंवा काही व्यतिरिक्त तंत्र, हे शेती तंत्रज्ञान, औषधी काय काय ते सगळे तुम्हाला शेअर करू शकतो की आज काय केलं बा, आज काय नाही. हे कशाचं येईल आहे काही माहीत नाही मला, पण हे घरच्यांनी लावलेलं आहे. त्याला आता मस्त फुलं लागलेले आहे. हे बघा, हे असं हे बा, पाणी नाही तर ते सुकू लागलं. हे बा सुकू लागलं ते.
हा आंबा, हे मँगोचं झाड खूप मोठं झालेलं असतं हे बा, पण याला पण पाणी भेटलं नव्हतं काही दिवस, त्याच्यामुळं आता पुन्हा ही जी याला एक एक ते दीड महिन्यापासून पहिला पाणी भेटवलं, त्याच्यामुळे हे झाड असं हिरवगार झालं. वर पण लावलेलं आहे मँगोचं झाड, ते ते मँगोचं झाड खूप लांब आहे. हे बाई इथे तुम्हाला दावाचा प्रयत्न करतो मी. हे बाई हे झाड आहे, हे झाड आहे ते याला लावून तीन वर्ष आले. तर ते रोई जे आहे ना तिचे शेंडे खाई आहे बा, इकडे दिसत असेल तुम्हाला ते काड्या काड्यासारखं, ते रोईनं खाल्लेलं आहे. तर मग आता ह्या वर्षी तर काही रोईनं खाल्लेलं नाही, कारण ह्या वावराला चौकून आम्ही कंपाऊंड केलेलं आहे. बैल, गाई, शेळी याच्यावरच आम्ही त्याला चारायला न्यायचो, याच्यावर चारायला न्यायचो न्या न्यावं लागतात. या इथून रस्ता असं जावं लागतं, कंपाऊंडच्या पलीकडून जावं लागतात. आणि ते रुई पण आता सध्या वर नाही दिसू लागले मला, नाही तुम्हाला दावले असते रुई कसे येतं. ते घोड्यासारखे असतात आणि खूप मोठे, काही काळे आहे काही लाल आहे, बहुतेक ते तुम्हाला दिसू शकतं. थांबा एक मिनिट, हे बाई इथं आहे, इथं इथं आलेले मध्यमभागी आलेले आहे बघा. हे बाई इथं रुई, हे रुईने शेतकऱ्याचा माल म्हणजे जगणं ते सगळं वेगळं करून टाकलं यार. शेतकरी करण तर करण काय, ते तिकडे बघू शकता शेततळं पण आहे. हे शेततळ्याला पाणी आता खूप आहे इथं. आता सध्या वरला पाऊस आला तर हे पण भरतं, हे भरत असतं, हे इथपर्यंत भरतं. हे भरलं की आम्ही ना हिरीमध्ये आडवे बोर गेले, आडवे बोर, मग त्या आडव्या बोराला खूप पाणी येतं. तुम्हाला दावतो मी. हे बघा, हे काल का परवाच केलेलं आहे आम्ही ना इथं गोबं केलेलं आहे. मध्ये बघू शकतात याच्यात गाय, बकरी, शेळी हे राहतात. आणि त्याच्याच पाठीमागे आम्ही हे केलेलं आहे. हे बघा, ते जे बोर आहे ना ते तुम्हाला माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसेल बघा. हे इथं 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 बोर आहे, इथं इथं बोर आहे. ते आता बोरच्या लेवलच्या वर पाणी आलेलं आहे, बघू शकतात. आणि इथं आमच्या गाईचा गोठा आहे, याच्यात आम्ही ना त्यांना चारा भरून ठेवलेला आहे. मक्का, याच्यात हे मक्काचं भूस व कुटी हे खाली ढसळू नये म्हणून आईनं त्यांनी ही अशी जाळी लावलेली आहे, म्हणजे जेणेकरून हे खाली येऊ शकत नाही बाई इकडे. हे असे आमच्याकडे शेती आहे. अशा प्रकारचा गाईचा गोठा आहे. जे छडे हे शेतात पाणी द्यायला, मोकळं पाणी द्यायला.
हे अशा प्रकारे इथं बांधून ठेवलेलं आहे. हे बघा, उंदरं पण भरपूर आहे. गेल्या वर्षीचा कापूससुद्धा इथं आहे. हे असं आहे. खूप भारी वाटतंय पण आज शेतात आल्यामुळे. हे बघा, लाईट आलेलीच नाही अजूनसुद्धा, अजूनसुद्धा लाईट आलेली नाही. मला मोटर चालू करायची. बरं, तुम्हाला आमच्या विहिरीचं पाणी आवडलं का? हे तीन ते चार पुरुष पाणी आहे, दहा पुरुष विहीर आहे. हे बघा, त्याच्यात पण गवत उगलेलं आहे. हे बघा, चौकोन आहे. हे तर डायरेक्ट सिमटेमध्ये उगले. तिकडं पाईप बांधलेलं आहे विहिरी मोटरचा. इथं पहिलं मोटर नव्हती, तर हे इंजन होतं बघा आमचं. या इंजनचा पाईप आता तुटून खाली पडेल आहे. हे बघा, इंजनला बी आम्ही झाकून ठेवलेलं आहे, नवच इंजन आहे. आता हे गाईसाठी व बैलांसाठी पाणी भरण्यासाठी इथं छडी बसेल ते आम्ही ना तुषारची हे कनेक्शन केलेलं आहे. आता हा ना, सॉरी, नेटवर्क गेलं तर माझं नेटवर्क गेल्यामुळे मी तुम्हाला हे सांगू शकलो नाही बा. इथं नेटवर्कला खूप प्रॉब्लेम दिसतोय. हे वेगळे सप्लाय नाही, हे जरी जातं ना, हे मक्काच्या पिकाला जातं इथून पाणी. इथून इकडे आमच्या खाली पण वावर आहे. हे वाल जरा तिकडे चालू केला, इकडे एक वाल बंद करावा लागतो वर जाऊन, इकडे वा वाल वर जाऊन बंद करावा लागतो. तो बंद केला की इकडून खाली पाणी जातं. इकडे वावर आहे आम्हाला अजून. इकडे पण आम्ही ना का सरकीची लागवड केलेली आहे. सरकी ते बिलात शेंगदाण्याचे शेंगदाणे झाडे का ते त्याची त्याला इथून पाणी जातं. ते भरपूर लांब आहे, ते डायरेक्ट तिकडे. ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जावीन मी तिकडे गेलो की. इथून या सरकीला इथून या या सरकीला इथून पाणी भरावं लागतं. आणि हे मक्कासाठी सेपरेट, हे मक्काला पाणी जातं डायरेक्ट तिकडे मक्काला, हे मक्काला पाणी चाललं जातं इथं. बरं, तुम्हाला आमची शेती आवडली का? आवडली असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा, ज्यांनी बघितला नाही त्यांनी. आणि जे लाईव्ह होतात त्यांच्यासाठी त्यांचं खूप आभारी आहे की असंच सपोर्ट राहू द्या. मी तुम्हाला अशीच माहिती देत चालेल, जेणेकरून तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, प्लेस आयकॉन बे काही प्रॉब्लेम असल्यास किंवा काही असल्यास तर माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मी त्याच्यात दिलेला आहे. तुम्हाला काही व्हिडिओ टाकू शकतात, जेणेकरून मी ते समोर जाऊ शकतो वा टाकू शकतो, अपलोड करू शकतो वा की तुमचं नाव व व्हिडिओ काय काय व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ते सर्व गोष्टी करून देईन.
बरं चालेल, बाय. आता मला सध्या थोडं काम आहे. Thank for watch you my चॅनलला व्हिडिओ, लाईक अँड सबस्क्राईब.